नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लवकरच तलाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार असून त्यामध्ये तब्बल 2477 पदांची भरती निघणार आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तलाठीची भरती कोण घेणार? mpsc म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग घेणार की TCS पहिल्यासारखं 2023 ला जी परीक्षा झाली होती त्या पद्धतीनुसार TCS परीक्षा कंडक्ट करणार. तसेच सातव्या वेतन आयोगानुसार तलाठ्याला किती पगार मिळतो या ठिकाणी मी ओरिजिनल तुम्हाला सॅलरी स्लिप सुद्धा दाखवणार आहे. ट्रेनिंग झाल्यानंतर पहिला पगार किती मिळतो याबद्दल या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जॉईनिंग झाल्यानंतर 11 महिन्याची ट्रेनिंग होत असते. 11 महिन्यांची ट्रेनिंग झाल्यानंतर आपल्याला पहिला पगार, ट्रेनिंग झाल्यानंतर पहिला पगार हा 56,000च्या वर जात असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसार या ठिकाणी 25,500 इतकं बेसिक मिळतं. त्यानंतर government time to time DA वाढवत असतं. DA म्हणजे महागाई भत्ता. महागाई भत्त्यामध्ये दरवर्षी दर 6 महिन्यांनी वाढ होत असते, 3 ते 5% वाढ होत असते. या ठिकाणी 55%, बेसिकच्या 55% नुसार हा DA मिळतो. आणि त्यानंतर घर भाडे भत्ता म्हणजे HRA हा 30%. जर तुमचं शहरी भागामध्ये जर तुम्ही वर्किंग करत असाल तर या ठिकाणी 30% तुम्हाला HRA मिळतो, म्हणजे घर भाडे भेटतो. जर तुम्ही ग्रामीण भागात जर काम करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला 10% HRA मिळत असतो. सरासरी ही सॅलरी 45 ते 55 हजार या दरम्यान पहिली सॅलरी मिळत असते. आता 2023 ची जी तलाठीची भरती झाली होती ती TCS ने कंडक्ट केली होती आणि त्याच्या आधी 2019 ला महापरीक्षा पोर्टलने कंडक्ट केली होती. यावर्षी सुद्धा TCS conduct करणार का, पण महापरीक्षा पोर्टलमध्ये आणि TCS मध्ये भरपूर जास्त प्रमाणात घोटाळे उघडकीस आल्यानंतर या ठिकाणी आंदोलनं झाली, सरकारवर दबाव टाकण्यात आला. त्यानंतर सरकारने अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडून धरल्यानंतर ही परीक्षा MPSC कडे देण्याचं ठरवलं. त्यानंतर तलाठी ही परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या गट क, कंबाईन गट क यामध्ये ऍड करून महाराष्ट्र लोकसेवा मार्फत म्हणजे MPSC मार्फत ही परीक्षा कंडक्ट करण्यात यावी असं सरकारकडून एक परिपत्रक जारी करण्यात आलं. पण त्यामध्ये 1 जानेवारी 2026च्या पुढच्या ज्या पण परीक्षा असतील, शिपाई म्हणजे गट ड सोडून इतर सर्व ग्रुप बी सरळ सेवेमार्फत घेतल्या जाणाऱ्या ग्रुप बी आणि ग्रुप सी म्हणजे त्यामध्ये तलाठी पण येणार आहे, या सर्व परीक्षा 1 जानेवारी 2026 नंतर या MPSC कडे देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर त्या MPSC परीक्षा कंडक्ट करणार आहे. जर जाहिरात 1 जानेवारी 2026च्या आत आली तर जाहिरात ऑगस्टमध्ये येण्याचे 100% चान्सेस आहेत, कारण पुढच्या महिन्याच्या एंडिंगला तलाट्याची भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यामुळे ही परीक्षा TCS किंवा IBPS conduct करू शकते. जास्तीत जास्त चान्सेस या ठिकाणी मागच्या वर्षी 2023 ची जी परीक्षा आहे ती TCS ने कंडक्ट केली होती, त्यामुळे जास्तीत जास्त चान्सेस या ठिकाणी हे आहेत की TCS पुन्हा ही परीक्षा कंडक्ट करणार आहे. त्यामुळे मागच्या झालेल्या प्रश्नपत्रिका, TCS च्या झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका आपल्याला बारकाईने तपासायच्या, बारकाईने त्यावरती स्टडी करायचा आहे. TCS कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारतं. या ठिकाणी मी तुम्हाला मागच्या 2023च्या ज्या PYQ आहेत, प्रश्नपत्रिका आहेत, त्या टोटल या ठिकाणी तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये जा, त्या ठिकाणी टेलिग्रामची लिंक दिसेल, त्या टेलिग्रामच्या लिंक मध्ये तुम्हाला सर्व झालेल्या ज्या 23-24 तलाट्याचे पेपर आहेत ते सर्व तुम्हाला मिळतील. जेणेकरून तुम्ही आतापासून अभ्यास करा, जेणेकरून आतापासून जर तयारी केली तर यश तुमच्या नक्की जवळ असेल. मग आता 2025 ची ही तलाठ्याची परीक्षा mpsc घेणार का TCS घेणार? आता या ठिकाणी 75,000 पद हे सरळ सेवेमार्फत भरण्याचं काम हे काम युद्ध पातळीवरती सुरू आहे. तलाठी परीक्षेसाठी सिलेबस काय असतो तर मराठीचे 25 प्रश्न, मराठी व्याकरणाचे 25 प्रश्न, इंग्लिश ग्रामरचे 25 प्रश्न, गणित व बुद्धिमत्ताचे 25 प्रश्न आणि GK म्हणजे सामान्य ज्ञानचे 25 प्रश्न असे मिळून 100 प्रश्न, एक प्रश्न 2 मार्काला, म्हणजे अशी 200 गुणांची ऑनलाईन परीक्षा होत असते. या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग नसते. मागच्या वर्षीचा जर कट ऑफ पाहिला, सिलेक्शन होण्यासाठी किती मार्कांची आवश्यकता आहे हे जर पाहिलं तर वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार, वेगवेगळ्या कास्टनुसार वेगवेगळा कट ऑफ लागतो. आपण जर सरासरी विचार केला तर या ठिकाणी तुमचे 80 प्रश्न बरोबर येणं खूप गरजेचं आहे. 80 प्रश्न बरोबर आले म्हणजे तुम्हाला 160 मार्क मिळाले आणि ज्यावेळेस नॉर्मलायझेशन होत असतं त्यावेळेस 14 ते 18 मार्कांची वाढ होत असते. जर आपली शिफ्ट जर अवघड आली तर या ठिकाणी आपल्या मार्क्समध्ये वाढ होत असते. तर 178 ते 180 हा सेफ स्कोअर मानला जातो. या ठिकाणी 180 ते 82 मध्ये विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेले आहेत. महिलांचे जर 174 72 वरती सुद्धा सिलेक्शन झालेले आहे. तर या ठिकाणी योग्य कोणता जिल्हा निवडायचा, कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्या कास्टला किती जागा आहेत यानुसार आपल्याला या ठिकाणी फॉर्म भरावा लागतो. तर जर आपल्याला 176 ते 180 मार्क्स मिळाले तर आपले 100% या ठिकाणी सिलेक्शनचे चान्स आहेत, हे मी गॅरंटी देऊन सांगतो. तर आतापासूनच तयारी करा. या ठिकाणी कोणकोणते बुक्स वापरायचे आहेत, मागच्या जे 2023च्या ज्या तलाठीची परीक्षा TCS ने कंडक्ट केलेल्या आहे त्याचा पुरेपूर अनालिसिस करा. इंग्लिश ग्रामरचे क्वेश्चन कशामधून आलेत, मराठी ग्रामरचे प्रश्न कशामधून आलेत, एकदम सोपे असतात. या ठिकाणी फक्त सिली मिस्टेक केली तर आपल्या चुका होतात आणि आपला स्कोअर कमी येतो. त्यामुळे जास्तीत जास्त सराव करायचा, प्रश्नपत्रिका सोडवायचा, म्हणजेच आपले मार्क्स इम्प्रूव्ह होतात आणि सिलेक्शनचे चान्सेस 100% होतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूयात अशाच नवनवीन माहिती सोबत, तोपर्यंत नमस्कार.